हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणलं की आज संध्याकाळचं जे माझं काही Routine असतं ते तुमच्यासोबत शेअर करावं. पण ॲक्च्युली हे संध्याकाळ स्टार्ट होण्याच्या आधीचंच आहे. म्हणजे मी कपडे वॉश केले आणि मग कपडे सुकत घालत होते, तर म्हणलं की चला हे पण व्लॉगमध्ये घेऊन टाकू. म्हणजे जवळजवळ आज मला उशीर झाला होता कपडे वॉश करण्यासाठी, संध्याकाळचे पाच वाजले होते. तर म्हणलं हे पण संध्याकाळमध्येच येतं, तर हे पण काम मी तुम्हाला दाखवते. तसं मी लवकरच कपडे धुते, पण आज जरा कंटाळाच केला, त्यामुळं मग संध्याकाळच झाली. मग कपडे धुवून सुकायला टाकले. त्यानंतर मी झोपून गेले होते आणि जेव्हा झोपेतून उठले म्हणजे एक अर्ध्या तासाची झोप घेतली, जवळजवळ साडेपाच वाजता पावणे सहा वाजता उठले मी. आणि त्यानंतर मग झाडून वगैरे काढलं सगळं घर. त्यानंतर पाय धुतले, हातपाय तोंड धुवून घेतले. रात्री मी पूर्ण स्किन केअर करते, त्यामुळं ह्या वेळेला फक्त मी फक्त पाण्याने माझं फेस वॉश करते, म्हणजे कुठलेही फेस वॉश यूज न करता किंवा कुठलेही नंतर क्रीम वगैरे न लावता. आणि मग सगळं स्वतःची स्वच्छता, केस वगैरे विंचरून घेतले. ते झालं की मग नंतर देवाच्या पुढं दिवा लावला. संध्याकाळ झाली होती, असं आज मला जरा उशीरच झाला, म्हणजे मी उशिरा झोपले त्यामुळं उशिरा उठले. तरी अर्धा तास झोप घेतली, पण तरीही उशीरच झाला. मग नंतर देवाला दिवा लावला, उदबत्ती ओवाळली आणि ह्या वेळेला एवढं छान वाटतं ना, काय माहिती कसं काय. तर हे चालू असताना म्हणजे जेव्हा मी देवाला दिवा लावते, पूजा करत असते किंवा उदबत्ती ओवाळत असते, तर तेव्हा माझ्या घरामध्ये मी काही ना काही देवाचं जे गाणं असतं किंवा गीत असतं, भजन असतं, हरिपाठ असतो, काहीतरी लावून माझं चालू असतं करणं, कारण की खूपच प्रसन्न वाटतं. मग देवाचा आशीर्वाद वगैरे घेतला, धूप मी सगळ्या घरभर पसरवते. आणि हे बघा माझं देवघर इतकं सुंदर. देवाला दिवा लावून झाला आणि धूप ओवाळून झाली की मग ती जी धूप असते ती सगळ्या घरामध्ये मी अशी पसरवत जाते, त्याचा जो धूर आहे तो, आणि त्यामुळे पण खूप छान पॉझिटिव्हिटी वाटते आपल्या घरामध्ये पण. तर हे असं चालू असतं माझं प्रत्येक रूममध्ये जाऊन. त्यानंतर मग Kitchen मध्ये जे धूप आहे ना ती आणून ठेवते, कारण की मला आता इथं स्वयंपाक करायचा असतो. तर आज मी बनवणार होते छोल्याची भाजी. तर हे छोले मी सकाळीच भिजत घातले होते आणि इथे मग कुकरमध्ये ते उकळायला टाकले आणि इकडे जे आपली पत्ती असते चहापत्ती, तर ती उकळायला टाकली आणि मग तोपर्यंत मी कणिक भिजत घातली थोड्या वेळासाठी. मग पलीकडल्या गॅसवरती माझी भाजी चालू होती आणि सोबतच पोळ्या लाटणं पण. आणि पोळ्याला कसं आमच्या दोघांच्याच असतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आणि आज भात खायची इच्छा नव्हती त्यांना, फक्त पोळी आणि चपाती आणि भाजीच खायची होती, त्यामुळे आज स्वयंपाक पण जास्त नव्हता मला. मग पटकन मी लगेचच दोन्हीही एक कामं एकत्रच करून घेतली आणि म्हणजे जवळजवळ एक आठ वाजेपर्यंत माझं जे जेवणाचं काम होतं, म्हणजे स्वयंपाक करायचं होतं, ते कंप्लीट झालं. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. म्हणजे आमचं जेवायलाच खूप वेळ लागतो. आम्ही एक मूवी लावतो आणि मूवी बघत आमचं निवांत जेवण चालू असतं.
तर मग तसंच रोजच्याप्रमाणे जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग मी माझी जी भांडी पडली होती ती घासून घेतली. नाहीतर मग उद्या उठल्याबरोबर अशी पडलेली खरकटी भांडी बघितली ना म्हणजे मूडच जातो माझा तरी, त्यामुळं आधीच सगळं क्लीन करून घेते मी झोपण्याच्या पूर्वी. तर मग भांडी वगैरे घासली आणि चला आता मी झोपायला जाते. रात्रीचे अकरा वाजलेत. बाय.